आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची. अशोका ट्रॅव्हल्स दरोडा प्रकरणातील त्या संशयित सात आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी. किणी गावाजवळ अशोका ट्रॅव्हल्स कंपनीच्या खासगी आराम बसवर दरोडा टाकलेल्या संशयित सात आरोपींना पेठ वडगाव न्यायालयात हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. न्यायालय परिसरात आरोपींच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. हातकणंगले तालुक्यातील किणी गावाच्या हद्दीमध्ये मंगळवार दिनांक तेवीस रोजी बाराच्या दरम्यान कोल्हापूरहून मुंबईकडे जाणाऱ्या अशोका ट्रॅव्हल्सच्या खासगी आराम बसमध्ये साठ किलो चांदी, दहा ग्राम सोन्याचे दागिने आणि मशीनचे स्पेअर पार्ट असा सुमारे एक कोटी बावीस लाख रुपयाचा मुद्देमालावर सात जणांनी दरोडा टाकला होता. या बसचा क्लीनर हा घटनेचा टिप्सर होता. त्याला पेठ वडगाव पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले होते. या प्रकरणी जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण आणि त्यांच्या पथकाने अवघ्या बारा तासात हा गुन्हा उघडकीस आणून या दरोड्यातील संशयित आरोपी अक्षय कदम, जैद बशीर अफगाणी, अमन लियाकत सय्यद, सुजल प्रताप चौगुले, आदेश अरविंद कांबळे, आदिनाथ संतोष विप्ते, सैफू बशीर अफगाणी अटक करून मुद्देमाल हस्तगत केला होता. आज या सर्व आरोपींना पेठ वडगाव न्यायालयात हजर केले असता त्या सर्वांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. संशयित आरोपींना न्यायालयात हजर करणार असल्याची माहिती नातेवाईकांना मिळाली असल्याने न्यायालय परिसरात नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा तैनात होता. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट श्रावण खांडेकरसह मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.